Sangli Kolhapur जिल्ह्यातील दीड ते दोन हजार महिलांना गंडा घालून आणखीन एका गृह उद्योग कंपनीने गाशा गुंडाळलाय. गुरुकृपा महिला उद्योग गृहउद्योग कंपनीच्या दोन संचालकांवर विश्रामबाग पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. धाराशिव जिल्ह्यातील कंपनीच्या संचालक दाम्पत्याने लाडक्या बहिणींची शहाऐंशी लाखाची फसवणूक केल्याचं फिर्यादीत म्हटलेलं आहे. लक्ष्मण दुर्गाप्पा बंडगर आणि पत्नी कविता लक्ष्मण बंडगर उर्फ कविता राजकुमार शिंदे अशी संशयितांची नावे आहेत आणि या प्रकरणी चंद्रकांत महादेव कडोले यांनी विश्रामबाग पोलिसात फिर्याद दिली आहे. धाराशिव जिल्ह्यातील लक्ष्मण बंडगर आणि त्यांची पत्नी कविता यांनी SANGLI त गुरुकृपा महिला गृह उद्योग नावाने व्यवसाय सुरू केला. या व्यवसायात SANGLI, मिरज, तासगाव, पलूससह कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक ठिकाणी विस्तार केले. जवळपास एक हजार ते अठराशे लोकांना सभासद करून घेतले. सभासद होण्यासाठी महिलांकडून दहा हजार रुपये डिपॉझिट घेतले. सुरुवातीला सभासद महिलांना चटणी पॅकिंगचे काम देण्यात आले. नंतर चटणी पॅकिंगचे काम बंद करून गुरुकृपा म गृह उद्योगाने गाशा गुंडाळला. महिलांनी डिपॉझिट परत करण्यासाठी बंडगर दाम्पत्याने काही दिवसापासून तगादा लावला होता. त्यानंतर आता दोघे डिपॉझिटची शहाऐंशी लाख अठ्ठावीस हजार पाचशे रुपये घेऊन गायब झाले आहेत. ही बाब लक्षात येताच सभासदांनी पोलिसात धाव घेत बंडगर दाम्पत्याविरोधात तक्रार दाखल केली आहे. विश्रामबाग पोलिसांनी लक्ष्मण बंडगर आणि कविता बंडगर या दोघांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Dharashiv.